हॅलो हॅलो, जरा लेवल द्या. हॅलो, या ठिकाणी सन्माननीय आमचे भावजी सत्यवान मिस्त्री यांच्याकडून माझ्यासाठी दोनशे आणि आमचे तबलावादक आणि पखवाजवादक यांच्यासाठी प्रत्येकी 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 शंभर शंभर रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे, त्याचा स्वीकार करतो. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. साऊंडवाले जरा बघा काय. हॅलो, जरा लेवल. हॅलो, धन्यवाद. या ठिकाणी बुवांचा रूपाचा अभंग त्यांनी सादर केलेला आहे. खरोखर अतिशय सुंदर अशा प्रकारचा रूपाचा अभंग बुवांनी सादर केल्याने मग वाटलं गजरच घालतात की काय, सगळी गाणी घेऊन सुरुवात केल्याने निघालो तुम्ही येता का हो, गजर हा ना बुवा, त्याच्या तोपर्यंत थांबा हरकत नाही होता, पण असून देत काय हरकत नाही, ते पोचलेले होत. त्यांका बरोबर पब्लिकची नाडी माहित असता, खय काय करू पाहिजे, भजन नाही करू का तर असा काहीतरी करायचा. जीओडी गॉड काय रे ए डबल एल ऑल, तर बुवा यांचं गाणं होतं ना जीओडी गॉड, गॉड म्हणजे कोपकर बुवांचा, परशुराम मोर्ये बुवांचा गाणं होता. खरोखर बुवानी अतिशय सुंदर प्रकारे मनोरंजन केलं आणि बुवानी सांगितल्यानी म्हणजे वेगवेगळी गाणी घेतल्यानी चनपचन गवडा आणि उंबरड्याच्या पुढे गगन बावडा, मगचा भुई बावडा विसरलास बुवा, असा कसा, माझ्यापेक्षा तुमचो वैभववाडी तालुको पाठ वयो, कारण कसं मी सतरा वर्ष झाले, तुमचं आयुष्य आहे गेला, भुई बावडा तुम्ही टाकलास कसा काय. असो खरोखर सुंदर प्रकारचं मनोरंजन म्हणजे बुवा त्याच्यासाठी बुवांची खासियत आहे. आणि आज खरा रूप त्यांचा दिसला नाही, कदाचित मी म-, मवाळ असल्यामुळे ते जाल झाले नाही, म्हणजे नेताजी सुभाषचंद्रांचा तर, अ, लोकमान्य टिळक जाल गटाचे होते आणि दुसरो गट होतो मवाळ, तसं मी मवाळ गटाचा आहे आणि ते जाल म्हणजे समोरच्या शिलकात ठेवीत नाहीत. आज तसला काय दिसाक नाही, कळ काढलाय त्यांची, म्हटलं तुमका काय ह्या म्हणजे आज तुकाराम महाराजांची जयंती आहे त्याच्यावरनं जरा बोललोय, म्हटलं यांका काहीतरी लागात, पण काय नाही हो गुलाम काय बोल ना, पण तो ऑर्केस्ट्रा केल्यानी आणि खळवटल्यानी मराठीत म्हणतात तुमका काय बोलान माका फायदो नाही हा. असो बुवा पण गजर हा त्याच्यासाठी गजरात आणि माका वाटतं जवळजवळ पन्नास एक गाणी घेऊन टाकतले. तो सर आमका झोपाक झाला, हातरून घालून झोपा रे. तुमचो गजर झालो काय उठावते. रुपावळ कधी म्हटल्यानी ती समजाक नाही. पण खरोखर मनोरंजनाचे बादशाह असत ते. टायमिंग म्हणजे मी कायम सांगते, संदीप पुजारी बुवा, गुंडू सावंत बुवा आणि श्रीकांत शिरसाट आणि आमचे चव्हाण बुवा कधी काय करतील त्याचो पत्तो नाही. रुपावळीचा अभंग घेतो या ठिकाणी, पण बुवानी त्याच्या आधी सांगितल्यानी आजकाल जमानो कसलो इला, कलियुग इला, सगळ्या बायकांसाठी चालू आहे. दीड हजार रुपये बायकांसाठी होय ना, शिंदे साहेबांनी किंवा सरकारने त्यांच्यासाठी काय केलेल्या दीड हजार रुपये दिलेले आहेत. दीड हजार रुपये महिना. पुरुषांसाठी काय नाही, पुरुषांसाठी काय बिटेक्स लगाव खुजली भगाव. बायकांसाठी काय संतूर मम्मी नाही, ती ऍडव्हर्टाईज माहित आहे ना, आई अशी म्हणजे ती फोटो बिटो काहीतरी करीत असताना एक येता पोरगो, वाव काय दिसतेस तू, तेवढ्यात पोरग्या येतात धावत, मम्मी. मग तर पोरग्या सांगता, म्हणजे ती ऍडव्हर्टाईज होता संतूर मम्मी. कसा आमच्या सुद्धा आम्ही सुद्धा तोच उरलेलो साबण वापरतो ना, त्यामुळे आमच्यासाठी काहीतरी व्हाया की नाही बुवा. संतूर काय आता बायकोसाठी वेगळं संतूर लावता आणि आम्ही त्यांनाच अंग घासतलो ना, आम्ही तसे असो. बुवांकडे बघा टवटवीत दिसतात अजून, नाजूक बाबू मिशी इली नसती तर पाळण्यात घालूक झाला असता. खरोखर छान. आणि त्यांनी सांगितलं नाही की महिलांसाठी कार्यक्रम, आई कुठे काय करते, त्याच्यानंतर अनेक कारण अनेक म्हणजे कार्यक्रमांची त्यांना नावं सांगितली. खरोखर आज जी आपली संस्कृती बिघडत चालली आहे ती थोड्याफार प्रमाणात बुवा हे सिरियल म्हणा किंवा पिक्चर म्हणा ह्याच्यामुळे बिघडत चालली आहे ना. आई कुठे काय करते मध्ये बघा तुम्ही, आई काय करता त्या कार्यक्रमात, सगळ्या कार्यक्रमात बघा तुम्ही. लगीन होता, त्याचा प्रेम असता दुसरी बरोबर, मग ती प्रेम जिच्याबरोबर असता ती त्याचा लगीन मोडूक बघता, अशीच लपडी एकाच्या मागे दोघा दोघा. आई कुठे काय करते मध्ये काय झालं बुवा, झिलांची लग्न झाली, नातू पाळण्यात खेळतात, तो सर बापाशीन दुसरा लगीन केल्या, तो सर नातू चलाक लागल्यावर आवशीन दुसरा लगीन केला. मग ह्याच्यातनं काय संस्कार घेणारच सांगा, आजकालची पिढी घेणार काय? शिवाजी महाराज घडले का घडले तर जिजाऊनी त्यांच्यावर संस्कार केल्याने. कोणते संस्कार? त्यांना डोहाळे कसले लागले, दांडपट्ट चालवना, घोडेस्वारी करणं, ह्यासारखे डोहाळे जिजाऊ मातेंका लागलेले होते. पण आजकाल डोहाळे काय लागतात, चिचेचा आंबाट. जिजाऊ माता काय करायचे, शिवाजी महाराज असताना पोटात असताना काय वाचायचे, रामायण महाभारत आपले पौराणिक कथा वाचायचे. आणि आजकाल आमचे बायका काय बघतात, आई कुठे काय करते, ह्याचा लपडा त्याच्याबरोबर, त्याचा लपडा ह्याच्याबरोबर. बरं, ह्या ह्या बघून बुवांच्या आमच्या आशा पल्लवीत झाले हो. तो म्हातारो आजो झाले तरी त्याचा दुसरा लगीन होता, माका कोण कसा गावत नाही. ते असे येऊन असत असो चांगले माणूस आहेत. म्हणजे ह्या बोलतोय मी कशा, त्यांचा खरा रूप ते गजरात दाखवतले बघा, पेटान उठतले. कारण शिरसाट बुवांची खासियत हा, समोरच्या बुवाचा सगळा म्हणजे जा असात तर फेडून जाणार नाही बुवा. मी बारिये बघितलेले असत, आमच्या चव्हाण बुवांबरोबर सुद्धा बारिये बघितलेले आहेत, अगदी अटीतटीचे बारिये झालेले आहेत त्यांचे. आणि खरोखर चांगलं मनोरंजन करतात, लोकांचं पैसो वसूल. अनेक आता जास्त काय बोलत नाही, गजरात बुवानी गाणी घेतलेली आहेत, त्यांका अजून टाइम गावात देत, पन्नास एक गाणी गावची आहेत त्यांका अजून. अजून आता किती झाली हो? दहा एक झाली ना. आजकाल भजन म्हणजे भजन हल्ली तर मुंबईत बारी झालेली, सुधारलो भजनाचो रंग, मधी नाटक केलेला बिघाडलो भजनाचो रंग. का तर आजकाल काय झाला, भजन म्हणजे काय, चार एक नोटेशन इला, रुपावळ इलो, अभंग गवळण इलो, गजर इला आणि पन्नास एक पिक्चरची गाणी इली, काय झालो डबल बारीचो बुवा. मूळ भजन बाजूकच रावला ना बुवा. तर आपण सुधारण्याचा प्रयत्न करू का? तुम्ही आजकाल आघाडीचे बुवा आहात, आजचे सगळ्यात जास्त बारी तुम्ही करतास आणि तुम्ही ह्या बिघडत चाललेला जा भजन आता सुधारवण्याचा प्रयत्न तुम्ही केलो पाहिजे, बरोबर की नाही? मी पण गॉगल आणलंय, ए दाखव रे. आज म्हटलं आज गॉगल घेऊन यावा सांगितलेलं आहे का, लावची वेळ इली तर लाव खोया. बरं तलवार बिलवार आणूक नाही आज, गाडीत ठेवलास नाट दशावतारांनी नेले नाही आज नाटकाला येत ना, आता तलवार आणि तो टोप पण आणणार असतो. आमच्या गावचा मंडळ होता बुवा एकेकाळी, लिंगेश्वर दशावतारी भजन मंडळ, म्हणजे आमचे लोक सुद्धा दशावतार करायचे भजनात. तर आमच्या भरणी गावचं नावच आहे, म्हणजे तुम्ही माहिती आहे चिंतामणी पांचाळ बुवा, विनोद चव्हाण बुवा, असे अनेक नामवंत बुवा झालेले आहेत. मग त्याच्यात ना मी हानूक सांगितलेलं आहे का, पण विसरले हो, टोप बीप घेऊन यावा, गॉगल आणले आणि तेवढं तो आता ते लावून झाले. आता मी काय करू, आता काय करू सांगते मी, सगळं लावून झाले ना बुवा, गॉगल लावून झाली, आता रे काय करू. असो बुवा पुढे पेटवतले बघा, तुम्ही फक्त मजा बघत राहा. गाणी अजून त्यांची घेऊची होत, मी नंतर घेतलंय गजरात, कारण भजनाच्या नियमाप्रमाणे मी रुपावळीपर्यंत गजरात काय तर असा तो ऑर्केस्ट्रा माका काय लई येत नाही, पण येत ती थोडीफार घेतलंय. रुपावळीच्या आधी ढोलकी, दिस is not good. रूपाचो अभंग येतोय, मनोरंजन ह्या बोलायचा लागता कशा, कारण बुवा पेटत नाहीत, इतक्यात माझी वाट लावून टाकल्यानी असती कदाचित. माझे म्हणजे मी गोडो बोला असे मावळ असे म्हणजे गोडो असे म्हणा ते थंड घेतात, पण आता पेटतले तेवढा नक्की.
रूपाचा अभंग येतो. रूप पाहता लोचनी सुख झाले हो साधनी. दोन अर्थ निघतात त्यातून. एक म्हणजे देवाचं रूप बघून आपल्या सहा इंद्रियांना समाधान होतं. सहा इंद्रिय कोणती? नाक, कान, डोळे, त्वचा, जीभ आणि सहाव्या सर्व इंद्रियांचा राजा मन. त्या मनात काय होता? देवाचं रूप बघितल्यावर काय होता? समाधान होता. आणि दुसरा अर्थ असं सांगितलं जाता की निवृत्तीनाथ प्रेमान आपल्या बहिणीक काय म्हणायचे? साजनी म्हणायचे. जेव्हा ते पहिल्यांदा पंढरपुरात गेले त्यावेळी पंढरपुरात गेल्याबरोबर विठ्ठलाचं दर्शन झाल्याबरोबर निवृत्तीनाथ आपल्या बहिणीक म्हणतात, रूप पाहता लोचनी सुख झाले हो साजनी. नाही बा, हे समाज प्रबोधन सुद्धा आपण करू काय? कारण काय, आजकाल पिढी बिघडत चाललेली आहे. दीड जीबी संपूच्या नादात, दीड जीबी संपूच्या नादात पोर चार चार पाच पाच वाजेपर्यंत जागे राहतात आणि सकाळी एक वाजेपर्यंत झोपान राहतात. बरं, आता करतात ते काय? व्हॉट्सअप, इन्स्टा, फेसबुक सगळं ओपन करतात. आणि ते पबजी काय ते खेळ इले बघा, फ्री फायर, पबजी. त्या फ्री फायरवरनं काय परिणाम झाला तुमका माहित असत. मध्यंतरी ती घटना घडली, सचिन आणि मीना काहीतरी पाकिस्तानची चार मुलांची हाऊस, फ्री फायर गेम काहीतरी खेळता खेळता त्यांचा प्रेम जमला, चार पोरांका तकडे टाकून ती राजस्थान काय काहीतरी प्रेमासाठी इली, चार पोरांका टाकून. या कलियुगा या कलियुगात जर तुम्ही नामस्मरण केलास तरच तरतात. आणि भजन, पूजन किंवा कीर्तन आपलं वैभववाडी तालुका बुवा वारकरी संप्रदायाचो मोठ्या प्रमाणात वैभववाडीत प्रस्ताव आणि त्यामुळे आपली संस्कृती टिकून राहिले. पण या मुलांका जर आपण चांगले संस्कार केले तर ह्या गोष्टीपासून ते अलिप्त होतील नाही. दीड जीबी संपवण्याच्या नादात आपली कर्तव्य विसरले. रात्री चार वाजेपर्यंत राहतात, सकाळी एक वाजेपर्यंत झोपान राहतात. आई वडील तगडे कष्ट करतात, मरतात, त्यांका काय त्यांचा विचार करीत नाही. आई वडील तू कशी आई वडील काय करतात? कष्ट करतात आणि काय करतात? मुलांका वाढवतात. पण त्याची जाणीव मुलांका येऊची असतात तर त्यांच्यावर चांगले संस्कार होणं गरजेचं. आणि त्यासाठी भजन भोजन आमचे बहुतेक पोरगे असत बुवा सगळे कामा करून, तुमच्या सुद्धा मंडळीत सुद्धा आजकाल हे भजनात जे करणारे पोरगे आहेत ते कामा करून सगळा करतात. हे सगळे जे असत, उद्या ह्यो काहीतरी बांधकाम असतला, ह्यो त्याच्याबरोबर जाता कलर काढू, ह्यो वेल्डिंगचा, तो एम आर, असे सगळे असत प्रत्येक जण. ह्या कशामुळे तर ते भजना करतात आणि भजनातून चांगले संस्कार होतात. त्यामुळे हे चांगले संस्कार होणं गरजेचं. आणि खरोखर आपल्या कोकणात म्हणायचं झालं तर कोकणात भजन पूजन आणि दशावतार ही आपली संस्कृती आहे, बरोबर ना?
पण काय झाला बुवा, दशावतारांनी आपली संस्कृती टिकवल्यानी, कीर्तनवाल्यांनी टिकवल्यानी, पण भजनी बुवा काहीतरी त्या संस्कृती जपण्याच्या मागे कमी पडतात. आज भजनाच्या नावावर नको नको ते प्रकार चालतात नाही, हे प्रकार थांबाक आहे. आपण समाज, एक लक्षात घ्या, समाज प्रबोधन करण्याचं काम कोण करता? एक तर बुवा आणि दुसरं शिक्षक, बरोबर ना बुवा? बुवा जर वाईट मार्गाक लावणार असलो किंवा लोकांका जर वाईट काहीतरी सांगणार असलो तर समाज बिघडू शकता. शिक्षक जर वाईट मार्गाक लागलो असत तर पुढचा समाज घडू शकता. त्यामुळे समाज घडवण्याचं काम आपल्या दोघांच्या हातात आहे. म्हणजे मी दोन्ही कामं करतोय, बुवा पण आणि शिक्षक. माझ्या तोंडात ना काय वाईट इला काय मगाचपासून नाही ना, वाईट येणारच नाही, बुवांच्या तोंडात येणार नाही वाईट, कारण मी असताना बुवांका तेवढा पथ्य पाळूचा लागताला आणि कधी ते ऑब्जेक्शन म्हणजे बुवांच्या तोंडात कधी वाईट इलेला मी तर एवढे बारी बघितलंय, कधी त्यांच्या तोंडातनं अपशब्द इलो असा कधी घडलेला नाही. एकदा जोरदार टाळी त्यांच्यासाठी होऊन जाऊ दे. म्हणजे मी बघितलंय काय काय वेळात अपवादात्मक गोष्टी असतात, एक बाजू दाखवली जाता, दुसरी बाजू लपवली जाता, ते गोष्टी असू देत, पण बुवा आपण समाज घडवण्याचं काम करतो. आपल्याकडे भजन पूजन कीर्तन होता, पण तुम्ही इतर ठिकाणी बघितलं असतं काय होतं, ऑर्केस्ट्रा चालू असतं. मागे एक पत्रिका बघितलंय, वरची वरची कोल्हापूरकी खायची होती फेसबुकला, सात दिवस त्यांचो कार्यक्रम जत्रा, जत्रेत कार्यक्रम काय लावणी ऑर्केस्ट्रा, भजन किंवा कीर्तन खयच नाही, तर आपल्याकडे होता. आणि त्यामुळे आपलं सिंधुदुर्ग किंवा kokan ह्यो खरोखर समाधानी किंवा सुखी आहे. म्हणून या ठिकाणी रूपाचा अभंग घेतो. पुढे बुवा पेटवतले, पेटवण्यापुरता बुवांका दिलेला, पुढचा पुढे बघूया आता. सागम पगम रे निरे मग रे ग रे सा. ऑर्केस्ट्रामुळे काय झाला, भजन बाजूक रावला. बुवानी कधी रूपाचा अभंग घेतल्याने तो समजातच नाही. आ आ आ आ हा हे सुरानो चंद्रभा, हे सुरानो चंद्रभा, हे सुरानो चंद्रभा, चांदण्याचे कोश माझ्या, चांदण्याचे कोश माझ्या, प्रियकराला पोचवा, प्रियकराला पोचवा, प्रियकराला पोचवा. हे सुरानो चंद्रभा, हे सुरानो चंद्रभा, हे सुरानो चंद्रभा. गमदानी सा नि दा नि दा म ग म दा म ग म रे सा नि सा दा नि सा ग म दा ग म दा नि सा. रूप पाहता लोचनी, रूप पाहता लोचनी, रूप पाहता लोचनी, रूप लोचनी. सुख झाले हो, सुख झाले हो, सुख झाले हो, सुख झाले हो, सुख झाले हो साजनी, सुख झाले हो, सुख झाले हो, झाले हो, झाले हो, सुख झाले हो साजनी. आ बरवा बरवा. तोहा माधव, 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 तोहा माधव बरवा, तोहा माधव बरवा बरवा. बहुता सुकृतांची जोडी, बहुता सुकृतांची जोडी, जोडी जोडी जोडी, बहुता. आ म्हणून विठ्ठली आवडी, म्हणून विठ्ठली आवडी, तो हा माधव, तो हा माधव, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा, बरवा. सर्व सुखाचे आगर, सर्व सुखाचे आगर. आ आ आ आ आगर धनी सा गा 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 मा रे नि नि धा सा नि सा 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 नि सा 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 रे सा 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 नि सा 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 धा नि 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 म दा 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 ग म म म म ग म म म म ग म दा म ग म दा ग म दा म ग म दा नि दा म ग म दा नि सा नि सा नि सा नि सा रे सा नि सा नि सा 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 सर्व धा नि सा गा सा ग म प ग म रे नि रे म ग रे नि सा नि दा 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 नि दा नि दा दा नि दा दा नि नि धा नि नि धा नि नि धा नि नि म दा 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 म दा दा म दा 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 ग म दा ग म दा ग म दा म दा नि म दा नि म दा नि धा नि सा धा नि सा धा नि सा. सर्व सर्व सुखाचे आगर, सर्व सुखाचे आगर, बाप रखुमा, बाप रखुमा, बाप रखुमा देवीवर. तो हा माधव, तो हा माधव, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा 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 बरवा.